नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांचा अकरा माळी जप का केला जातो याची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटी मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे. केंद्रामध्ये एक गोष्ट हमखास सांगितली जाते, दररोज अकरा वेळा स्वामी समर्थांचा नामजप करा. पण कधी विचार केलाय का, अकराच वेळा का? एक, पाच किंवा शंभर का नाही? याचा नेमका परिणाम काय होतो? आज या व्हिडिओमध्ये केंद्रामध्ये जसं सांगतात तसंच सोप्या भाषेत पूर्ण श्रद्धेने सगळं सांगणार आहे. अकरा अंकांचं आध्यात्मिक महत्त्व केंद्रात सांगितलं जातं. अकरा हा सामान्य अंक नाही, तो आहे गुरु अंक. म्हणजेच एक अधिक एक बरोबर दोन. गुरु आणि शिष्य, जीव आणि परमात्मा, फक्त भक्त आणि स्वामी. अकरा वेळा जप केल्यावर मन शांत होतं, स्थिर होतं, विचार थांबतात, गुरुकृपा जागृत होते. म्हणूनच केंद्रात सांगतात, अकरा वेळा जप म्हणजे गुरु दरवाजा उघडतो. स्वामी समर्थांचा नामजप म्हणजे काय? नामजप म्हणजे फक्त शब्द नाही, तो आहे स्वामींशी थेट संवाद. जेव्हा आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, तेव्हा आपली भीती कमी होते, नकारात्मक शक्ती दूर जातात, अडकलेली कामे हळूहळू व्हायला चालू होतात. केंद्रात सांगतात, स्वामींचं नाव घेतलं की स्वामींची नजर तुमच्यावर पर पडते. अकरा वेळा जप केल्याने काय फळ मिळते? केंद्रातील अनुभवी गुरुजन सांगतात. एक, मानसिक शांती. डोक्यातील गोंधळ कमी होतो, झोप सुधारते, मन हलकं होतं. दोन, अडथळे दूर होतात. काम अडकलेलं असेल तर ते पण पूर्ण व्हायला मदत मिळते. प्रवास, नोकरी, कोर्ट, पैशांची अडचण, मार्ग आपोआप मोकळा होतो. तीन, संरक्षण कवच तयार होतं. नकारात्मक शक्ती, वाईट नजर, अपघाताची भीती हळूहळू कमी होते. चार, गुरुकृपा अनुभवायला येते. अचानक मदत मिळते, योगायोग घडतात, योग्य माणसं भेटतात. अकरा वेळा जप कसा करायचा, कधी करायचा? सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी. कसं बसायचं? शांत ठिकाणी, पाठीचा कणा सरळ, डोळे अर्धवट बंद.
करायचे. जप कसा करायचा? मनात किंवा हळू आवाजात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आवाज आला पाहिजे. अकरा माळी जप करायचा. मध्ये कोणताही विचार आला तर घाबरू नका, फक्त नाव चालू ठेवा. केंद्रात सांगतात, पूर्ण लक्ष नाही लागलं तरी चालेल, पण जप सोडू नका. डोळे जर बंद केले तर स्वामींची मूर्ती चेहऱ्यासमोर आणा, कुठेही लक्ष वेधणार नाही. केंद्रात एक वाक्य नेहमी सांगितलं जातं, जप तुमचा पण जबाबदारी स्वामींची. फक्त अकरा माळी जप करा, स्वामींचं नाव घ्या, बाकी सर्व स्वामी समर्थ सांभाळतात. आजपासून हा जप सुरू करा, अनुभव तुमचाच गुरु बनेल. श्री स्वामी समर्थ. आवडला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कोणाच्या आयुष्याला आधार मिळेल म्हणून श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.